थंडीच्या दिवसमध्ये आपण ही डिश बनविली नाही तर आपण वर्षभर ही डिश मिस करणार. पौष्टिक अशी डिश आहे आणि ही डिश आपण थंडीच्या दिवसमध्येच बनवू शकतो. सक्खरकंद किंवा ratnal sweetpotato छान स्वच्छ धुवून टाकलेले, कापून टाकलेले आहे छोट्या छोट्या आकार देऊन आणि आपण एका पातेल्यामध्ये शिजण्याकरिता ठेवूया. कुकरमध्ये पण एक सिटी होऊ दिली की स्वीट पोटॅटो शिजत असतं. छान असे स्वीट पोटॅटो शिजलेले आहे. आता आपण साल काढून घेऊया. पौष्टिक अशी डिश आहे आणि ही डिश थंडीच्या दिवसमध्येच बनवू शकतो. साल काढून घेतलेले. आता आपण कढईमध्ये तूप विरघळण्याकरिता ठेवलेलं आहे, तेव्हापर्यंत आपण साल काढून घेऊया. छान असे साल काढून घेतलेले आहे. मॅशर असेल, बटाटा मॅशर, त्यांनी पण मॅश करू शकतो किंवा किसणीने किंवा हाताने केलं तरी चालेल. छान असे साल काढून घेतलेले आहे. पौष्टिक अशी डिश आहे. जे डाएट वगैरे करत असेल ते पण ही डिश आपल्या डाएटमध्ये घेऊ शकता. छान असे मी किसून घेतलेलं आहे. आणि ही डिश वर्षभर पण भेटत नसते, फक्त 1, 2, 3 महिन्यासाठी ही डिश थंडीच्या दिवसमध्येच भेटत असतं. छान असं किसून घेतलेलं आहे किंवा बटाटा मॅशरने मॅश करून घेतलेले. कढई घेतलेली, कढईमध्ये थोडंसं तूप टाकलेलं. तुपाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मी थोडे थोडे पुन्हा तूप टाकलेले आहे. सुरुवातीला थोडेच तूप घेतलेले, तूप विरघळलेले, नंतर यामध्ये आपण स्वीट पोटॅटो किसून घेतलेला होता तो टाकलेला आहे. छान असा थोडा तुपामध्ये परतून घेऊया, जेणेकरून डिश आपली आहे ती छान चविष्ट लागणार. छान असं मी स्वीट पोटॅटो तुपामध्ये परतून घेतलेला आहे. पुन्हा मी थोडं तूप टाकलेलं, पुन्हा मी तूप टाकलेलं आणि छान असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. छान असं परतून घेतलेलं आहे. हलकासा कलर येत असतं किंवा थोडं परतून घेतलं तुपामध्ये तरी चालेल. छान असं तुपामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
छान असं मिक्स करून घेतलेलं. आणि बघा, आपण तुपाचा वापर केलेला आहे तर सहज कढईला स्वीट पोटॅटो चिकटत नाही आहे. छान असं तुपामध्ये आपण स्वीट पोटॅटो किसून घेतलेलं होतं ते परतून घेतलेलं आहे. यामध्ये टाकत आहे मी अर्धा वाटी साखर. इथे साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. मी इथे कमी प्रमाणात टाकलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाण घ्यायचं असेल, गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. छान असं साखर विरघळतपर्यंत मिक्स करून घेतलेलं, जेणेकरून स्वीट पोटॅटोमध्ये साखर विरघळायला पाहिजे. छान असा हलवा बनलेला आहे. बघा, छान असं साखर विरघळलेली आहे. बनवायला खूप सोपी आहे ही डिश आणि खाण्याकरता खूप चविष्ट लागतं. एक आज आपण नवीन डिश बनवत आहे. पौष्टिक पण आहे आणि आपल्याला खाण्याकरता ही डिश फक्त थंडीच्या दिवसमध्येच बनवू शकतो. छान असं साखर विरघळलेली आहे. यामधला मी थोडा स्वीट पोटॅटो जो हलवा आहे बनवून घेतलेला आहे तो मी वेगळा काढणार आहे, कारण यापासून आपण दोन रेसिपी बनवत आहे. दोन्ही रेसिपी खाण्याकरिता खूप छान लागत असतं. पुन्हा तूप टाकलेले होते आणि छान असं परतून घेतलेलं. यामध्ये मी विलायची पावडर टाकलेला आहे. विलायची पावडर मी घरीच बारीक करून घेतलेले आणि विलायची पावडर टाकले तर या डिशला छान चव येत असतं. ही रेसिपी मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे. ही डिश आमच्याकडे मकर संक्रांतीला बनवत असतं, तर म्हटलं चला आज आपण ही डिश तुमच्यासोबत शेअर करूया.
बघा, छान असं स्वीट पोटॅटोमध्ये साखर पण मिक्स झालेली आहे. तर यामधली मी साखर, यामधलंच थोडं मिश्रण आहे किंवा हलवा म्हणूया, तो मी बाजूला काढलेला आणि थोडंच आहे त्यामध्ये मी दूध टाकलेलं आहे. आणि दूध टाकल्यानंतर आपलं एक डिश तयार होणार. दूध टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. दूध टाकलेलं आहे आणि बघा छान असा शकरकंद मिक्स झालेला आहे. यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचा पण वापर करू शकतो. छान अशी डिश बनलेली आहे. हा आपला साखरकंदपासनं हलवा बनलेला आहे. वरून मी ड्रायफ्रूट्स टाकत आहे आणि बदाम आणि अक्रोड, सॉरी, वरून मी बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. छान अशी स्वीट डिश बनलेली आहे. खूप छान लागतं खाण्याकरिता, बनवून बघा. आता आपण थोडंच मिश्रण बाजूला काढलेलं होतं त्यापासनं डिश बनवूया. इथे मी एक पातेलं घेतलेला, त्यामध्ये मैदा टाकलेला एक वाटी आणि मीठ टाकलेलं. चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळलेलं आहे. आणि आता आपण पातळ अशी चपाती लाटूया. इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे, इथे गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकतो, पण इथे छान बनायला पाहिजे म्हणून मी मैद्याचा वापर केलेला आहे. एखाद्या वेळेला मैद्याचा पण वापर केला तर चालतं. छान असं मी आता पुरणपोळी भरत असतो किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने पुरणपोळी भरता येतं त्या पद्धतीने छान असं आपण पुरी बनवूया. जे मिश्रण बाजूला काढलेलं होतं ते मिश्रण भरलेलं आहे आणि छान असं पुरणपोळी भरत असतं त्याप्रमाणे पुरणपोळी भरून घेतलेली आहे. स्वीटकॉर्नपासनं डिश बनवत आहे. पूर्ण पॅक करायचं जेणेकरून तेलामध्ये सोडल्यानंतर आपलं जे स्वीट पोटॅटोपासून मिश्रण आहे ते या चपातीमध्ये भरलेलं आहे, ते बाहेर नाही निघायला पाहिजे. बघा, छान असं पुरी बनलेली आहे. खूप छान लागतं. हलक्या हाताने थोडंच मी लाटून घेतलेला. पुन्हा मी दुसरी छान अशी स्वीट पोटॅटो पुरी बनवून घेत आहे.
आपण मोदक भरत असतो त्याप्रमाणे पण भरलं चालेल, पुरणपोळी भरत असतो त्याप्रमाणे पण भरलेलं चालेल, किंवा मी या पद्धतीने भरत आहे या पद्धतीने पण बनविले तरी चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने भरता येत असेल त्या पद्धतीने भरलं तरी चालेल. फक्त तेलामध्ये सोडल्यानंतर आपले जो स्वीट पोटॅटोचं मिश्रण आहे ते बाहेर नाही निघायला पाहिजे, याची काळजी घ्यायची. मिश्रण निघालं तर आपलं पूर्ण तेल खराब होणार. बघा, या पद्धतीने छान असं मी स्वीट पोटॅटो पुरी बनवलेली आहे. ही पुरी खूप चविष्ट लागतं खाण्याकरता. तेल गरम होण्याकरिता ठेवलेलं, मीडियम गॅसवरच आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. इथे तळताना लक्षात ठेवायचं, जो आपण पॅक करून घेतलेला आहे भाग तो आधी छान असा तळून घ्यायचा, कारण दुसऱ्या बाजूने पुरी पूर्ण शिजलेली असेल तर हा जो भाग आहे तो फुलून येतो, म्हणजे आपलं जे मिश्रण भरलेलं आहे स्वीट पोटॅटोचं ते बाहेर निघणार. म्हणून ज्या बाजूने आपण पॅक केलेलं आहे त्या बाजूने आधी पुरी पूर्ण छान अशी स्वीट पोटॅटो पुरी शिजवून घ्यायची, तळून घ्यायची, नंतरच दुसऱ्या बाजूने तळायचं. हलका कलर येतपर्यंत छान असं तळून घेऊया. ही डिश नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी बनलेली आहे, कारण माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडलेली. आणि ही डिश तुम्ही बनविली नाही तर वर्षभर मिस करणार, कारण अर्धे तर थंडीचे दिवस संपलेले आहे, थोडेच थंडीचे दिवस बाकी आहे. तर ही डिश बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी बनलेली आहे. मी मैद्याचा वापर केलेला आहे, तिथे तुम्ही गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. बघा, आता जो पॅक केलेला भाग होता तो फुल निघत आहे, म्हणून मी काय करत आहे, आधी जो पॅक आहे भाग पॅक केलेला होता आपण तो आधी तळून घ्यायचा तेलामध्ये, नंतरच दुसऱ्या बाजूने आपण तळूया, जेणेकरून जे आपण स्वीट पोटॅटोचं मिश्रण भरलेलं आहे तो बाहेर निघणार नाही. या पद्धतीने छान असं मी स्वीट पोटॅटो पुरी बनवलेली आहे. बघा, छान असं फुलून आलेली आहे, छान दिसत आहे. तसेच ही डिश खाण्याकरिता खूप छान लागतं. एक वेगळी डिश मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
या पद्धतीने मी पूर्ण स्वीट पोटॅटो पुरी तळून घेतलेली आहे. आधी काय करायचं, जो भाग आपण पॅक करून घेतलेला आहे ना तो तेलामध्ये टाकायचा, जेणेकरून त्या बाजूने छान अशी पुरी आधी पूर्ण शिजून जाणार आणि जो आपला पॅक भाग आहे तो शिजला की वरती येणार, म्हणजे आपली जी पुरी आहे छान अशी शिजून येणार. खूप छान बनलेली आहे डिश, बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कोणी कोणी बनवली आणि कशी बनलेली आहे, कारण ही डिश खाण्याकरता खूप चविष्ट लागतं. Bye bye.